बुलढाण्याच्या खामगावमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. धर्म विचारून एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. त्याचं झालं असं की एका तरुणावर काही जणांनी गाय चोरीचा संशय घेतला आणि त्यावेळी त्याला जोरदार मारहाण करण्यात आली. त्यात तो तरुण गंभीर जखमी झाला. या मारहाणीमध्ये त्याचा डोळा सुद्धा निकामी झालाय. आता या सगळ्या प्रकारानंतर दलित संघटना सुद्धा आक्रमक झालेल्या आहेत. नेमकं काय घडलं पाहूयात या रिपोर्टमधून.
गाय चोरीच्या संशयावरून दलित तरुणाला मारहाण, धर्म विचारून मारल्याचा आरोप, आरोपींवर कारवाईसाठी दलित संघटना आक्रमक. बुलढाण्याच्या खामगावमधील धक्कादायक प्रकार. गाय चोरीच्या संशयावरून खामगावमध्ये एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. इतकंच काय तर त्याला धर्म विचारून नग्न करत मारलंय. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, त्यांनी शेजारील मैदानातील गायींसोबत फोटोही काढल्याचा आरोप करण्यात आलाय. सुदैवानं गस्तीवर असलेल्या पोलीस व्हॅनचा सायरन वाजला आणि हल्लेखोरांनी पळ काढला.
तिकडून दोघं जणं आले, मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे. त्यांना म्हटलं मला माहीत नाही. ते शिवीगाळ केली त्यांनी आणि म म्हणजे बहसबाजी झाली तिथं. तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले आणि तेथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो, गाय चोरतो, गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं. आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे, तर हे खोलून बघितलं आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे.
यांनी या तिघांनी एवढं बेदम मारहाण केलं की तीन दिवसापासून माझ्या मुलाने जेवणसुद्धा केलेलं नाही आहे. डोळा पण त्याचा एक डोळासुद्धा उघडत नाही आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
पोलिसांनी याची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की या तिघांना पण सजा व्हायला पाहिजे आणि मला न्याय मिळायला पाहिजे.
तीन आरोपींनी या रोहनला मारहाण केली आहे. त्यामध्ये आता दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान रोहित पगारिया, गज्जू गुजरीवाल आणि प्रशांत सांगेल यांनी मारहाण केल्याचं समोर आलंय. गज्जू गुजरीवाल गेल्या वर्षभरापासून तुरुंगात होता. महिनाभरापूर्वीच त्याची सुटका झाली होती.
मोटरसायकलवर बसून काँग्रेस मैदान येथे घेऊन त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याला नंतर दंडेस्वामी मंदिर चौकात घेऊन गेले आणि तिथे सुद्धा मारहाण केली. तिथे तात्काळ आपलं पोलीस पेट्रोलिंग वाहन पोहोचल्याने पीडित व्यक्तीला तसेच दोघा आरोपींना ताब्यात घेतले आणि पीडित व्यक्तीच्या तक्रारीवरनं बी एन एस एकशे अठरा दोन, एकशे अडोतीस तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला असून दोघा आरोपींना तात्काळ अटक केलेली असून एक आरोपी सध्या फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे.
या प्रकरणी आता दलित संघटना चांगल्याच आक्रमक झाल्यात. खामगाव शहरात मोर्चा काढत दलित संघटना एकवटल्याचं पाहायला मिळालं. धर्म विचारून मारहाण करणं गंभीर असल्याचं म्हणत दलित कार्यकर्त्यांनी संतापही व्यक्त केलाय. तर आरोपींवर मोक्का लावत कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे.
परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये खामगाव येथे अत्यंत चुकीची घटना घडल्याचे समजत आहे. घटना म्हणजे एका बौद्ध मुलाला गाय चोरीच्या आरोपावरून नग्न करून बेदम मारल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा राज्यभरातून निषेध होत आहे.
या घटनेचा निषेध करतो. धर्म विचारू विचारू मारलं, सांग तू मुस्लिम आहेस का म्हणून मारलं. हा सांगत राहिला की मी बौद्ध आहे, तरी सुद्धा बेदम मारहाण त्याला झाली. पोलीस यंत्रणा कुठे होती? रात्रीच्या साडे अकरा वाजता त्याचं अपहरण करून हे तीन ते चार धार्मिक कर्मठ उन्मादी तरुण, यांना मी आतंकी म्हणतो, यांनी बेदम आमच्या रोहनला मारलंय. तो बौद्ध आहे आणि बौद्धांना गायचोर म्हणत मारलंय, हे निंदनीय आहे.
दरम्यान रोहन पैठणकरला झालेल्या या अमानुष मारहाणीनंतर अठ्ठावीस जुलै रोजी वंचित आणि दलित संघटनांनी बंदची हाक दिली आहे. आता या प्रकरणी तिसऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळून काय कठोर कारवाई केली जाणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. अमोल गावंडेसह bureau report, N D T V Marathi.
हा बा रमेश काका, असं काय गलत.